खासदार भावनाताई गवळी यांच्या विकास निधीमधून वाल्हई ते बेलमंडळ रस्त्याचे भूमिपूजन. वाल्हई ग्रामपंचायत येथे खासदार भावनाताई गवळी यांच्या विकासामधून निधीमधून वाल्हई ते बेलमंडळ रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी विजय भाऊ खानजोडे, शिवसेना जिल्हा प्रमुख वाशिम मनोज पाटील दहातोंडे, उपजिल्हा प्रमुख गजानन भाऊ भुरभुरे, पंचायत समिती गट गटनेते वाशिम मंगेश पाटील मुंदे, गाव तालुका प्रमुख कारंजा सुरेश पाटील तुरक, उप तालुका प्रमुख रविभाऊ पावडर पाडर, उपतालुका प्रमुख गोपालभाऊ कडू, सर्कल तालुका प्रमुख स्वप्नील भाऊ आणि वाल्हई येथील सरपंच दीपक सुभाषराव कडू, ज्ञानेश्वर उत्तमराव वरघट, उपसरपंच ज्ञानदेव लसूणकुटे, ग्रामपंचायत सदस्य भागवत इंगळे, ग्रामपंचायत सदस्य आर ए हवा हवासाहेब, सचिन रंजनाबाई सचिव रंजनाबाई तुरक, दीपक गुघाने, मधुकर आठवे, बाळू बाळूभाऊ सुपलकर, देवानंद वरघट, पुंडलिक वरघट पाचपुते, तालुका प्रमुख आणि गावकरी मंडळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष विजयभाऊ कांजोडे यांनी गावकरी मंडळींना आवाहन केले की काही अडचणी असल्यास बिनधास्त सांगाव्यात. कार्यक्रमाचे संचालनही अवधूत भाऊ वरघट यांनी केले. INDIAN NEWS TWENTY फोर साठी ज्ञानेश्वर वरघट, तालुका प्रतिनिधी.
ये विलास.
या आप्पाजी.
सोबत नाही ना आपण.
या.
क्वालिटी तुम्हाला द्यायला लागते.